मी आणि त्यातला मी हे दोन्ही एक आहेत असा बोध आला पाहिजे. हा सारखा ठसवत राहायला पाहिजे, अगदी कुत्र्या मांजरात सुद्धा. त्याच्यात सोपा आहे एक वेळ, पण नको असलेला मनुष्य समोर आल्यानंतर तो आणि मी एक आहे हा बोध ठसवणं अतिशय अवघड आहे. आणि तसा जर ठसला तर मग संतच झाला तो. पण त्याची प्रॅक्टिस हा ही सारखी आधीपासून करायला पाहिजे, त्यावेळी होणार नाही. बघा आता मित्र आरिपक्ष आरिपक्ष हो सर्वारंभ परित्यागी हा फार महत्वाचा शब्द आहे. गुणातीतस्य उच्यते. कुणाला गुणातीत म्हटलं? सर्वारंभ परित्यागी. कुठलंही काम तो करत नाही असं नाही, सर्व कामं करायचे आहेत, पण त्याचा आरंभ मी केला याचा परित्याग केलेला आहे. नाही तर ती गोष्ट सांगतात ना, मंत्र्यानं बोलावलं <coughs> खेडेगावात उद्घाटनासाठी, ते येणार म्हटल्यानंतर रस्ते बिस्ते सगळे छान केले वगैरे. म्हणजे कशाचं उद्घाटन? नदीचं उद्घाटन करायचंय म्हणे. आता नदीचं उद्घाटन काय करायचं, नदी वाहतीच आहे. तर म्हणजे त्याशिवाय ते मंत्री येणार नाहीत आणि त्याशिवाय आपले रस्ते नीट होणार नाहीत, म्हणून आम्ही ठरवलं की नदीचं उद्घाटन करायचं. तसे सर्वारंभ परित्यागी, अरे त्याने विश्व प्रारंभ केलेला आहे, तो हे सगळं नेतोय, त्याच्यात तू कसला आरंभ करतोस? म्हणून आपण पुष्कळ ह्याचा प्रारंभ आम्ही करणार आहोत. अरे तुम्ही कसला प्रारंभ? म्हणून सर्वारंभ परित्यागी. कुणी जर म्हटलं तुम्ही हे करता तर पाहिजे, अरे मी काय करणार आहे, त्यांनी सुरू केलेलं आहे. एवं प्रवर्तितम चक्रम, त्या चक्रामध्ये मी बसलोय कुठंतरी, बस याच्याकरीच महत्व नाही. बघा <clears throat> त्याला गुणातीत म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी एक सव्वीसावा श्लोक अत्यंत महत्वाचा आहे. मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीत्येनान ब्रह्मभूयाय कल्पते. <clears throat> अव्यभिचारी भक्ती केली पाहिजे. अव्यभिचारी भक्ती ह्याचा अर्थ तोच एक आहे, मी नाहीच, अशी एकरूपतेनं भक्ती करणं. आपण त्याच्यापेक्षा वेगळा आहे असं समजणं ही व्यभिचारी भक्ती झाली. त्याच्याशिवाय मी नाहीच आहे, मी त्याच्यात पूर्ण लीन झालेलो आहे. आणि मी जर लीन झालेलो आहे तर मी असं करणार आहे, माझं असं मत आहे. मत कुठलं आलं? तुला मतच नाही आहे. तो जे करील तशात तू जायचंयस, असं झालं तसं, तसं झालं तसं. कुठंही स्वतःचा तिथे आविर्भाव, अस्तित्व याची जाणीव देखील असता कामा नये. असं व्हायला पाहिजे. असा जर असेल, व्यभिचार सांडोनी सर्वथा माते उपासता भक्ती होगे, <coughs> तर मग तो तिन्ही गुणाच्या पलीकडेच आहे. कारण मग तो गुणात अडकतच नाही ना.
असं असं झालं, ठीक आहे, त्यांनी केलं, परमेश्वराने माझ्याकडनं करून घेतलं, मी गुणाच्या अधीन नाही कुठे झालो. म्हणून हा श्लोक महत्वाचा आहे, त्याच्यावर बरंच विवरण केलेलं आहे त्यांनी. आणि शेवटचा श्लोक आहे, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य धर्मस्य. तर त्या ठिकाणी म्हटलंय पहिल्याच याच्यामध्ये, ब्रह्म हे ज्याला म्हणतात की माझीच मूर्ती आहे. ब्रह्म ब्रह्म ज्याला तुम्ही म्हणता ना, कुठं आहे ब्रह्म? मला बघा. <coughs> रामकृष्ण म्हणत, राम हे म्हणत असत, कोणते रामे, मला नाव विसरले, रामेश्वर वगैरे असंच नाव आहे, नाव लक्षात येणार, मी आलं म्हणजे सांगेन. प्रोफेसर होते ते. अरे तुला देव पाहायचं आहे ना, पहा ना मला, मला देव दाखवा. रामतीर्थ, स्वामी रामतीर्थ, मला देव दाखवा म्हटल्यानंतर म्हणजे अरे तुला देव पाहायचं आहे ना, पहा ना मला, हे बघ मी आहे. एखाद्या वाटेला अहंकार सांगतात, तोच सांगू शकतो ज्याला एक खात्री आहे की मी तोच आहे. लक्षात आलं? ब्रह्मणो ही प्रतिष्ठाहम, ब्रह्म ज्याला म्हणतात ना, अरे ती माझीच मूर्ती आहे, भगवंत सांगतात तिथे. ब्रह्म तुला कळणार नाही एरवी कसा आहे आणि काय आहे म्हणून. म्हणून ब्रह्म जर पाहायचं असेल तर ह्या परब्रह्माला पहा. आजच टी व्हीवर एक त्यांनी सांगितलं होतं बोलताना की परमेश्वर दर्शन होतं वगैरे काही खरंच नाही, परमेश्वर आपल्याशी बोलतो वगैरे असं म्हणतात, ते सगळं खोटं आहे, याच्यात काही अर्थ नाही वगैरे प्रवचन चाललं होतं. मी मुद्दाम ऐकत असते काही वेळा की कशा तऱ्हेचं बाहेर इंटरप्रिटेशन केला जातं. मग रामकृष्ण जे म्हणत होते ती माझ्याशी बोलते रामा काली माता, ते चुकीचं आहे. स्वरूपानंदांना जे दर्शन झालं ते चुकीचं आहे. आता तुम्हाला झालं नसेल याचा अर्थ ते होतच नाही असा त्याचा अर्थ नाही आहे, पण असं विधान करणं धाडसाच आहे खरं म्हणजे. परंतु असा गोंधळ होतो, ती माझ्याशी बोलते याचा अर्थ, किंवा जनाबाई जे म्हणते तो माझ्याबरोबर दळू कांडू लागतो याचा अर्थ एका बाजूला जनाबाई बसली आणि एका बाजूला कृष्ण बसले असं सिनेमात दाखवतात. तसं नव्हे, जे मी दळते असं मी म्हणते ना ते तोच दळतोय, तोच तर आत बसलाय, नाहीतर मी कोण आहे इथे? जे चैतन्य या देहातून खेळताय आणि ते जे काही काम होत आहे ते तोच तर करतोय. हा बोध आहे, हा कळत नाही. मग असं वाटतं कृष्ण कसा आला दळायला तिथे, का काय करायला आलाय? वस्तुतः आपण सगळं जे बोलतोय, स्वामींचंच काल वाक्य होतं, प्रत्येकामध्ये ती ज्योत प्रकाशितच आहे, आड येत आहे ते आपलं मन, ते तुम्ही स्वच्छ करा, प्रकाश आपोआप बाहेर पडतो. शुद्ध प्रकाश आहे. ती काच जी काळी तांबडी झाली आहे ना रजोतमाची, पुसून टाका सगळं. ती जर पुसलीत ना तर आतला प्रकाश सहज बाहेर. मग आपल्याला करायचं काय? साधना साधना म्हणून हेच करायचं आहे, ती काच पुसायची आहे. चष्म्याची काच आपण फडक्याने पुसतो, पण ही काच पुसायला जन्म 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 जावे लागतात ते विकार पुसायचे. सकाळी आधी पुसून आपण स्वच्छ केलं, लगेच कोणतरी दुसरी व्यक्ती आली, जरा अहो मग ते सकाळी पुसलं त्याचं काय झालं? काही नाही. साधी फरशी पुसलेली जरा वेळाने स्वच्छ राहत नाही. हे तर मनाचे विकार आहेत जन्मजन्माचे, कसे पुसले जाणार? पण तेच काम आपल्याला करायचंय. ते केलं त्याला साधना म्हणतात. म्हणून इथं त्यांनी जे म्हटलंय सगळं, तैसे मज ऊन ब्रह्म नाही भिन्न, मीच परिपूर्ण ब्रह्मरूप. हे भगवंतच बोलू शकतात. ते कसं आहे? नित्य जे निष्कंप पार्था धर्मरूप सुख जे अमूप अद्वितीय, आघवे अज्ञान नाहीसे करून ज्ञान तेही लीन होये जेथे, सर्व सिद्धांताचा असे जो शेवट तेची मी प्रगट परब्रह्म. हे सगळा शेवटचा श्लोक आहे की ज्ञान अज्ञान, अज्ञान पुसण्यासाठी ज्ञान घेतलं आणि ते ज्ञान देखील माझ्यात लीन होऊन गेलं. ज्याच्यात लीन होऊन जे पाठीमागं राहिलं तोच मी परब्रह्म मूर्तिमंत आहे. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी.